तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्या जागा निघालेल्या आहेत त्या HDFC बँकेकडनं मित्रांनो रिसेंटली हायरिंग सुरू झालेली आहे. वॉक इन ड्राईव्ह असणार आहे मित्रांनो, डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, 4 जुलैला सकाळी 10:30 ते 2 हे टायमिंग असणार आहे. या टायमिंगला तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे. वेगवेगळ्या लोकेशन वाईज जागा निघालेल्या आहेत. सगळी माहिती पुढे बघूयात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, वॉक इन ड्राईव्ह असणाऱ्या officer customer care phone banking या पदासाठी जागा निघालेल्या आहे. 0 to 3 years experience लिहिलेला आहे, त्यामुळे फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर आहे woman drive walk in interview असणार आहे. अकाउंट सेल्स या पदासाठी पुणे लोकेशन असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, 1 ते 3 वर्षाचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. त्यानंतर आहे वॉक इन या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. मुंबई हे लोकेशन आहे. 0 to 3 इयर्सचा एक्सपिरियन्स सांगितलेला आहे, त्यामुळे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. तर या ठिकाणी लोकेशन काय असणार आहे, त्याचबरोबर इंटरव्ह्यू डेट काय असणार आहे, क्वालिफिकेशन काय लागणार आहे, सगळी माहिती पुढे बघूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पुणे या लोकेशनला 4 तारखेला इंटरव्ह्यू असणार आहे. 10 ते 3 टायमिंग दिलेला आहे, ऍड्रेस दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, 20 जागा आहेत पुणे या लोकेशनला. गुड कम्युनिकेशन स्किल असणे आवश्यक असणार आहे. इंग्लिशचं बेसिक कम्प्युटर स्किल, त्याचबरोबर सेल्स स्किल तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, कारण हा सेल्स बेसिसवरती जॉब असणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. प्रत्येक ह्या ज्या पोस्ट सांगते मी त्या सगळ्यांसाठी ग्रॅज्युएशन कंपल्सरी असणार आहे. अंडर ग्रॅज्युएट तुम्ही जर असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार नाही. डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. त्यानंतर वॉक इन इंटरव्ह्यू आहे. रिलेशनशिप बँकिंग या पदासाठी या ठिकाणी जागा निघाली आहे. मुंबई हे लोकेशन असणार आहे मित्रांनो. 7 जुलैला सकाळी 10 ते 4 हे इंटरव्ह्यूचं टायमिंग असणार आहे. या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, तुम्ही बघू शकता, अंधेरी ईस्ट मुंबईमध्ये इंटरव्ह्यू असणार आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 10 वॅकन्सी आहेत. 0 to 3 years experience सांगितलाय, म्हणजेच फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता. मुंबई लोकेशन असणार आहे. कम्युनिकेशन स्किल तुमचं चांगलं असणं गरजेचं आहे. सेल्स स्किल तुमच्याकडे चांगलं असणं गरजेचं आहे. क्रॉस सेलिंग तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. आउटबाउंड सेल्स, फोन बँकिंग ही सगळी कामं तुम्हाला या ठिकाणी करावी लागणार आहे. तर मित्रांनो, या तिन्ही जॉबच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आधी संपूर्ण माहिती वाचून घ्या. तुम्ही त्या क्वालिफिकेशन मध्ये बसताय का, तुमच्याकडे तो एक्सपिरियन्स आहे का? तुम्ही जर नियर बाय राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.